नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या या खास व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या मुंबई शहराच्या काही आश्चर्यकारक आणि मजेशीर गोष्टी. सपनों का शहर म्हणून ओळखली जाणारी ही मुंबई फक्त देशाची आर्थिक राजधानीच नाही, तर आपल्या अनोख्या इतिहासाने, संस्कृतीने आणि वेगवेगळ्या संस्थांनी समृद्ध आहे, वेगवेगळ्या स्थानांनी समृद्ध आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहूया काही अद्भुत तथ्य जी तुम्हाला मुंबईबद्दल अधिक प्रेमात पाडतील. चला तर मग सुरू करूया मुंबईच्या या अनोख्या प्रवासाला आणि जाणून घेऊया अशा गोष्टी ज्या तुम्हाला कदाचित माहिती नसतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मुंबईच्या अजून गमती जमती शोधूया. तेव्हा बंधू भगिनींनो, जर आपणास हा माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहिला प्रश्न आहे, मुंबईला पूर्वी कोणत्या नावाने ओळखले जात होते? ऑप्शन आहेत बंबई, बॉम्बे, ठाणे, सुरत. आणि उत्तर आहे बॉम्बे. प्रश्न दुसरा, मुंबईतील प्रसिद्ध गेटवे ऑफ इंडिया कोणत्या वर्षी बांधले गेले? ऑप्शन आहेत एकोणीसशे एक, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे चोवीस, एकोणीसशे पस्तीस. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे एकोणीसशे चोवीस. प्रश्न तिसरा, मुंबईतील कोणत्या समुद्रकिनाऱ्याला पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते? आणि त्याचे ऑप्शन आहेत Juhu beach, Gorai beach, Chowpatty beach, Alibag beach. आणि उत्तर आहे जुहू बीच. प्रश्न चौथा, मुंबई कोणत्या राज्याची राजधानी आहे? हा प्रश्न तुम्हाला नक्कीच येईल. ऑप्शन आहेत गुजरात, गोवा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश. आणि उत्तर आहे महाराष्ट्र. पाचवा प्रश्न, मुंबईत प्रथम रेल्वे सेवा कोणत्या ठिकाणापासून सुरू झाली? Borivali, Thane, Mumbai central, Churchgate.
आणि उत्तर आहे ठाणे. प्रश्न सहा, मुंबईत पारशी धर्माचे श्रद्धास्थळ कोणते आहे? आत्ताच काही दिवसापूर्वी या प्रसंगात या ठिकाणाची आठवण रतन टाटा यांच्या संदर्भात झालेली होती. ऑप्शन आहेत जुहू बीच, मरीन ड्राईव्ह, बोरा बाजार आणि तारापोरावाला ॲक्वेरियम. आणि उत्तर आहे बोरा बाजार. प्रश्न सातवा, मुंबईत जगप्रसिद्ध धोबी घाट कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहेत दादर, मरीन लाईन्स, महालक्ष्मी, अंधेरी. आणि उत्तर आहे महालक्ष्मी. मुंबईतील प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिर कोणत्या भागात आहे? दादर, परळ, प्रभादेवी, वडाळा. आणि उत्तर आहे प्रभादेवी. प्रश्न नववा, मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळाचे नाव काय आहे? छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, नेहरू आंतरराष्ट्रीय विमानतळ, लोकमान्य टिळक आंतरराष्ट्रीय विमानतळ, वल्लभभाई पटेल विमानतळ. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ. प्रश्न दहा, मरीन ड्राईव्ह मुंबईत कोणत्या नावाने ओळखली जाते? ऑप्शन्स आहेत Queen's Necklace, King's Crown, Diamond Road, Prince Path. आणि उत्तर आहे क्वीन्स नेकलेस. प्रश्न अकरा, मुंबईतील सर्वात मोठा बगीचा कोणता आहे? ऑप्शन्स आहेत कॅम्पोला बगीचा, राणीची बाग, शिवाजी पार्क, प्रियदर्शनी पार्क.
आणि अचूक उत्तर आहे राणीची बाग. प्रश्न बारा, मुंबईतील बॉम्बे स्टॉक एक्सचेंज कोणत्या वर्षी स्थापन झाले? अठराशे पंच्याहत्तर, एकोणीसशे, एकोणीसशे पन्नास आणि दोन हजार. आणि उत्तर आहे अठराशे पंच्याहत्तर. प्रश्न तेरावा, मुंबईतील सर्वात उंच इमारत कोणती आहे? Imperial Towers, World Towers, Oberoi Sky City, Antilia. आणि उत्तर आहे वर्ल्ड टॉवर. प्रश्न चौदा, माझगाव डॉक मुंबईत कशासाठी प्रसिद्ध आहे? पोर्ट सेवा, जहाज बांधणी, पर्यटन आणि व्यापार. उत्तर आहे जहाज बांधणी. प्रश्न पंधरा, मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ही इमारत कोणत्या वास्तुकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे? गोथिक शैली, मुघल शैली, राजपूत शैली, पारंपरिक शैली. याचं उत्तर आहे गोथिक शैली. प्रश्न सोळा, लालबागचा राजा कोणत्या सणात प्रसिद्ध असतो? दिवाळी, नवरात्री, गणेशोत्सव, होळी. उत्तर आहे गणेशोत्सव. प्रश्न सतरा, मुंबईतील सर्वात जुन्या पुस्तकांच्या रस्त्याला कोणत्या नावाने ओळखले जाते? D N Road, Regal Circle, Flora Fountain, College Street. आणि याचं योग्य उत्तर आहे डी एन रोड. प्रश्न अठरा, मुंबईच्या लोकल ट्रेन सेवेला काय म्हटले जाते? Mumbai metro, Mumbai local, best bus, C N G train.
आणि उत्तर आहे मुंबई लोकल. प्रश्न एकोणवीस, कोणत्या उद्योगासाठी मुंबई विशेष प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहेत माहिती तंत्रज्ञान, तेल उद्योग, चित्रपट उद्योग, शैक्षणिक क्षेत्र. आणि उत्तर आहे चित्रपट उद्योग. फिल्म इंडस्ट्रीसाठी मुंबई हे अतिशय प्रसिद्ध आहे. प्रश्न विसावा आणि शेवटचा प्रश्न, मुंबईतील सर्वात मोठे शासकीय रुग्णालय कोणते आहे? K E M hospital, Nair hospital, Lilavati hospital, Asian heart hospital. आणि उत्तर आहे के ई एम हॉस्पिटल. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला मुंबईबद्दलच्या या अनोख्या आणि आश्चर्यकारक गोष्टी नक्कीच आवडल्या असतील. मुंबईचे वैशिष्ट्य म्हणजे इथे रोज काहीतरी नवीन अनुभवायला मिळतं आणि प्रत्येकाने एकदा तरी या शहरात येऊन त्याची जादू अनुभवावी. आपल्या या व्हिडिओसाठी आज इथेच थांबतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती आणि मनोरंजनासह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.